नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची मस्त अशी आपल्या कुलदेवीची माझे शुक्रवार चालू आहेत, तर कुलदेवीची शुक्रवारची पूजा वगैरे मांडून झालेली आहे आत्ताच आणि दुपारचा वेळ आहे. सकाळपासूनचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे ताईंनो. तर आत्ताच पूजा वगैरे झाली. तर पूजा मांडायला आज थोडासा उशीर झाला होता. घरातली सगळी कामं वगैरे करून घेतली, त्यानंतर स्वयंपाक पाणी जे काय असेल ते सगळं कामं करून घेतली आणि घरातली बाकीची पण कामं करून घेतली आणि त्यानंतर मग मस्त अशी दुपारी पूजा मांडली. दुपारी म्हणजे खूप दुपारी पण नाही आणि खूप संध्याकाळी पण नाही, असं झालेलं आहे टायमिंग. तर काय होतं बघा, बऱ्याच वेळा आपल्याला कामातनं वेळ हे होतो आणि मग सकाळी सकाळी लवकर पूजा मांडणे होत नाही, पण काय हरकत नाही. दुपारनं जरी मांडली म्हणजे नंतर 4 वाजता जरी मांडली तरी चालते, 4-5 वाजता मांडू शकतो किंवा संध्याकाळच्या टायमिंगला आपल्या दिवाबत्तीच्या टायमिंगला जरी मांडली तरी चालत असते. तर मस्त अशी कुलदेवीची शुक्रवार चालू आहेत आणि पूजा वगैरे मांडून झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. कुलदेवीचे शुक्रवार कसे करायचे आहे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ताईंनो. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ.
आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हटल्यानंतर सकाळी सकाळीच कामाची लगबग असते आणि कामाची यादी जी आहे ना ती तयारच असते, कारण आज उंबऱ्याला लेपन करायचं असतं, झाडलोट हे सगळं जे घरातली स्वच्छता असते ती करायची असते. तर सकाळी सकाळी गाय आलेली होती, माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे ताईंनो आणि गायची पूजा वगैरे करून घेतली, गायीला चपाती खाऊ घातली आणि स्वयंपाक आज सकाळी पहिला स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक करण्याचं पहिलं कारण म्हणजे आमच्या किचनमध्ये खूप ऊन येतं, आता एवढं ऊन येतं ना, सकाळी सकाळी सूर्योदय झाला की ऊन खूप येतं, त्यामुळे स्वयंपाक पहिला करून घेतला. त्यानंतर म्हटलं बाकीची कामं नंतर करूया. सकाळी खाली उठून 6 वाजता आले होते, घरं वगैरे सगळी झाडली, दार झाडलं आणि त्यानंतर आंघोळ करून स्वयंपाकाला लागले. पहिला सगळा स्वयंपाक करून घेतला. माझा तर शुक्रवार असतो पण ह्यांचा डबा समजता हे सगळं जेवण बनवून घेतलं आणि त्यानंतर मग बाकीच्या सुरुवात केलेली आहे कामाला. चला तर आज मी तुमच्याशी खूप म्हणजे खूप महत्त्वाचं बोलणार आहे आणि तुमच्याशी जी माझ्या आयुष्यामध्ये मी काय चेंजेस केलेले आहेत ते तुमच्याशी शेअर करणार आहे. ज्यावेळेस बघा आपण आपल्या स्वतःमध्ये चेंज करतो, स्वतःमध्ये बदल करतो, त्यावेळेस खूप काही घडतं आणि ते असं घडत जातं की कल्पनासुद्धा आपण पुढे केलेली नसते की आपण असं कसं म्हणजे आपल्यामध्ये बदल झाल्यानंतर समोरच्या व्यक्तींमध्ये कसे बदल झाले आणि कशी लोकं सगळी बदलली. खूप वर्षाचा अनुभव घेतला होता, खूप म्हणजे खूप वर्ष अक्षरशः आयुष्यामध्ये खूप चांगली माणसं गमावली. चांगली माणसं गमावल्यानंतर गमावली म्हणजे कायमची गमावली, ते म्हणजे माझे वडील, भाऊ आणि खूप अनुभव येत गेले. खूप म्हणजे खूप आयुष्यामध्ये एवढे दुःखद अनुभव आलेले आहेत. काय म्हणतात ते 17-18 वर्षाचा काळ जो आहे तो खूप दुःखात गेला होता आमचा, खूप दुःखात गेला होता. आणि त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनापासून असं वाटलं की खरंच बास आता अजिबात कुठलंही नातं जपायची गरज नाही आपल्याला. जे खरंच आपले मनापासून आपले असतील ते आपले राहतील आणि जे खरंच आपले नाहीत ते आपल्याला सोडून जातील, असा विचार केला आणि त्यावेळेस माझ्या स्वतःमध्ये मी बदल करायला सुरुवात केली. कोरोनाच्या काळापासून खरंच एवढे खटके खाल्ले होते त्याच्या अगोदर पण आणि कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा खूप खटके खाल्ले. कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकालाच खूप सारे अनुभव आलेले आहेत, खूप सारे म्हणजे खूप आपले आपलेसुद्धा म्हणणारे आपले नसतात, हे कोरोनानं दाखवून दिलं होतं त्यावेळेस. खरंच इतके कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाला अनुभव आलेले आहेत, चांगले वाईट प्रत्येकालाच अनुभव आलेले आहेत, तसे मलासुद्धा आले. आणि कोरोनापासून जवळपास आता 4 ते 5 वर्ष होऊन गेलेले आहेत ह्या गोष्टीला. तेव्हापासून मी माझ्या स्वतःमध्ये खूप मोठा बदल केला आणि बदल असा केला की प्रत्येकाचं मन जपत बसायचं नाही. प्रत्येकाचं मन जर जपत बसलो आपण तर आपण आपल्या स्वतः आपल्या आयुष्यामध्ये आपण झिरो आहोत. कारण जर आपल्याला आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल किंवा आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं असेल तर पहिली ती सगळ्यात घाणेरडी सवय जी आहे ना ते प्रत्येकाचं मन जपत बसणं ही सोडावी लागणार आपल्याला. आणि तीच मी 5 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी 2019मध्ये कोविड आला होता, तेव्हापासून स्टार्ट केली की बास आता कसं आहे, आपल्याला मन जपून आपण स्वतः दुसऱ्याची मनं जपून जरी आपलं मन दुखत असेल तर नाही जपलेली बरं. आणि आपण आपल्या मार्गात आणि आपण आपल्या आपल्या स्वतःमध्येच गुंतून राहायचं आणि आपण आपल्या आपल्या स्वतःमध्येच बदल करत राहायचं. असं मी बदल गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये स्वतःमध्ये केलं. पहिलं तर एवढी समज नसायची आणि खरंच माणसाला तिशीनंतर अशा आपण थोडंसं हे होतो, 30 वर्ष आपलं ओलांडलं की आपण थोडंसं वेगळ्या ह्याने विचार करायला सुरुवात होती आपली. त्याच्या अगोदर आपण खरंच खूप अल्लड असतो, आपल्याला सगळीच नाती आपली आहेत असं वाटत असतं आणि सगळीच माणसं आपला चांगलाच विचार करत असतील असं वाटत असतं. पण त्यानंतर हळूहळू आपल्याला कळत राहतं आणि परत खूप पश्चाताप होतो. आणि तो पश्चाताप एवढा होतो की त्यानंतर खरंच झालेला पश्चाताप आहे ना, तो आपण आयुष्यामध्ये परत कधीच हे करू शकत नाही. आपण प्रत्येक लोकांना दिलेला वेळ जो आहे ना, तो आपला वाया गेला असं आपल्याला वाटत असतं. आणि तो बदल जो मी करत राहिले, प्रत्येकाला खुश ठेवण्याच्या नादात आपण आपलं इतकं हे होऊन गेलो की आपलं आयुष्य कुठं आहे, आपलं आपण काय आहोत हेच आपण विसरलो होतो. आणि त्यानंतर ज्या सवयी लावून घेतल्या मी स्वतःला, आणि आता खरंच मी एकटे राहण्याचा प्रयत्न करत असते. आणि काय होतं बघा, खरंच तुम्हाला सांगते, जेवढं आपण एकटं राहण्याचा प्रयत्न करू तेवढं आपण आपल्या ह्याच्यामध्ये बिझी राहायचं, आपल्या संसारामध्ये बिझी राहायचं, आपल्या स्वतःमध्ये बिझी राहायचं. आता सध्याच्या काळामध्ये मी एवढी स्वतःला बिझी ठेवते आणि मला कुठल्याच नात्याची कुठल्याच कोणाचीच आठवण येत नाही. तसं तर काय होतं, मी जास्त करून मला फोनवर बोलायला आवडत नाही. मी फोनपासून पण खूप लांब आहे. फक्त व्हिडिओ बनवणे, व्हिडिओ एडिट करून टाकणे एवढ्यापुरता फोन माझ्याजवळ असतो. त्यानंतर मी फोनशी जास्त रिलेट राहत नाही. व्हॉट्सअपचे मेसेजसुद्धा प्रत्येकाचे 2-2 दिवस बघितले जात नाहीत किंवा कोणालाही मेसेज पाठवत नाही. एवढं मी स्वतःमध्ये बदल केलेला आहे. TV पाहणं मला खूप पूर्वी आवडायचं, पण आता मला TV पाहणं पण आवडत नाही. आता फक्त आणि फक्त माझं एकच हे आहे, मला फक्त देवाच्या ह्याच्यात रमून जायला खूप आवडतं. छान सुंदर देवपूजा करायला आवडते, खूप छान मस्त असं घर सजवायला आवडतं, घर टापटीप ठेवायला आवडतं. हे सगळे छंद मला लागले आणि आपोआपच जे बाकीचे छंद होते ना ते माझे पूर्ण कमी झाले. म्हणजे मी एवढं बिझी होऊन गेले आपल्या घरामध्ये, आपल्या संसारामध्ये आणि आपल्या स्वतःमध्ये की मला बाहेरच्या जगामध्ये काय चाललेलं आहे खरंच पुसटशी ही कल्पना नाही. बाहेर जगामध्ये काय चाललेलं आहे, नातेवाईकांमध्ये काय चाललेलं आहे, कोणाचं काही चाललेलं आहे, त्याच्याशी मला काहीही घेणं देणं राहिलेलं नाही आता. आणि खरंच हा बदल केल्यापासूनच मी खूप म्हणजे खूप खुश राहिलेले आहे, खुश झालेले आहे. आणि कसं आहे बघा, आपल्या आपल्यात जर आपण खुश राहिलो, आपल्या आपल्या जीवनामध्ये जर आपण खुश राहिलो तर खऱ्या अर्थाने आपण जे जीवन जगतोय ना त्याचा अर्थ कळतो.
आणि जर आपण सगळ्याची मनं जपत गेली, सगळी नाती जपत गेली आणि आपली पर्वा कोणालाही नाही, हा ज्यावेळेस आपल्याला हे होतो ना त्यावेळेस खूप पश्चाताप होतो. त्यामुळे ना हे सगळं जे आहे ते सगळे छंद माझे सुटले आणि चांगला छंद जो एक लागला की स्वतःचं घर व्यवस्थित टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करणे, नेहमी सगळं म्हणजे कामामध्ये बिझी राहणे. आणि जर आपण स्वतःमध्ये बदल केले, आपण छान सुंदर, आता बघा माझं कसं असतं, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू मी घरामध्ये असते. महिन्यातनं किंवा 2 महिन्यातनं एखाद्या वेळेसच मी बाहेर जाते. आणि खरंच मलासुद्धा कधी कधी वाटतं की कुठंतरी बाहेर गेलं पाहिजे, खूप दिवस झाले, पण तसा मला बाहेर घेऊन जायला कोणाला वेळही नाही आणि मलासुद्धा तेवढा वेळ नाही बाहेर जायला, असं सध्याचं झालेलं आहे. तसं समर्थ आल्यानंतर इकडे तिकडे जाण्यात येतं, पण आता उन्हामुळे शक्यतो मीच टाळते, कुठं जाण्याचा प्रयत्न करत नाही, पण जायला पाहिजे. पण त्याच्यापेक्षा मला घरामध्ये हे काम करायला, ते काम करायला, असं सगळ्या जास्तीत जास्त कामं करायची किंवा घरातली कामं करायची, त्यानंतर आपले पूजापाठ करायचं, मोकळा वेळ असेल तर वाचन करायचं, जास्त वाचू पण वाटलं नाही तर स्वामींचा जप करायचा, आईसाहेबांचा जप करायचा. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या सगळ्या मी गोष्टी स्वतःमध्ये बदल केला आणि त्यावेळेस आयुष्य एवढं सुखकर होऊन गेलं. आणि खरंच तुम्हाला सांगते, चार चौघांमध्ये राहिलं आपण तर ह्याचं बोल त्याचं बोल अशा सवयी लागतात. ही अशी म्हणली, ती तशी म्हटली, तिनं माझ्यापाशी बोलली, मी तिच्यापाशी बोलले, अशाने वादविवाद वाढत राहतात. आणि जर आपण एकटं राहिलं, कोणाच्या आद्यात नाही माद्यात नाही, कोणाच्या सानिध्यात राहायचं नाही, फक्त आणि फक्त देवाच्या सानिध्यात राहते. आणि मी माझ्यामध्ये हा स्वतःमध्ये एवढा बदल केल्यापासून एवढं माझं आयुष्य सुखकर झाले ताईंनो. खरंच मला कधीही वाटत नाही की कोणाशी माझं मन रिकामं करावं. मी माझं मन मोकळं करत असते, ती माझ्या आईसाहेबांकडे करत असते, माझ्या श्री स्वामी समर्थ महाराजांकडे करत असते. आणि खरंच सांगू, माझ्या आयुष्यात आलेला मोठा अनुभव, जर आपण देवापाशी मन जर आपलं मोकळं केलं, मन भरून आपण देवाशी गप्पा मारल्या तर खरंच आपलं म्हणजे कितीही मोठं दुःख असू द्या, संकट असू द्या, ते पण टळतं संकट आणि दुःखसुद्धा कमी होतं आणि खूप म्हणजे खूप मन हलकं झाल्यासारखं होतं. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला दुसरी सवय ही जी आहे ना, आपण ह्याच्या त्याच्यापाशी आपल्या घरातलं सांगत बसू किंवा आपल्या जीवनामधलं जर सांगितलं तर त्याने दुःख हलका होत नाही, त्याने दुःख वाढत जातात. आपल्या देवाला सांगितलं तर आपला थोडासा मनाचा भार हलका होतो आणि खरंच जी आपण कळकळीने देवाकडे केलेली प्रार्थना असते त्याचा आपल्याला हे होतं, तो देव ऐकतो. आणि खरंच मी ह्या सगळ्या सवयी जेव्हा माझ्या जीवनामध्ये लावल्या तेव्हा मी एवढी खरंच सुखी झालेली आहे ना, खरं म्हणजे खरोखरच सुखी झालेली आहे. आणि खरंच आपल्याला जर सुखी राहायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींच्या सवयी लावणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, ज्या की मी लावलेल्या आहेत. तर बघा, घरातली आपल्याला भरपूर अशी कामं आहेत आपल्याला, आणि आजूबाजूच्या लोकांशी सुद्धा जास्त मी संपर्कात राहत नाही. आपल्या आपल्या घरातली कामं, आपल्या आपल्या जीवनामध्ये जे काय आहे ते व्यवस्थित करणे आणि त्याच्यात परफेक्ट होणे हा एकच माझा ध्येय आहे. आणि खरंच असं केलं तर आपण सक्सेससुद्धा होतो आणि मी असंच करत जीवनामध्ये सक्सेस झालेली आहे. माझ्या मिस्टरांचं पण तसंच असतं, ते कोणाच्याही आद्यात मध्यात नसतात. गावाकडे कामं चालू आहेत त्यांची, कामं करणे, त्यांची कामं झाल्यानंतर जे काही लोकांचं पगार पाणी असतं ते करणे आणि आपलं आपलं घरी निघून येणे, असं त्यांचंसुद्धा चाललेलं असतं. ते सुद्धा कोणाच्या आद्यात नाहीत मध्यात नाही आणि मी सुद्धा तसं आद्यात नाही मध्यात नाही. तरीसुद्धा एवढं कोणाच्या आद्यात राहत नाही मध्यात राहत नाही, कोणाचं काय चाललं आहे ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नसतं. तरीसुद्धा लोकांना आम्ही का खटकतो हा मला एक प्रश्न पडतो आहे की आम्ही अक्षरशः कोणाचं आमच्या घरामध्ये नाव घेत नाही, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, कोणाचं काय चाललं आहे ह्याच्याशी पण आम्हाला काही घेणं देणं नाही, जगात काय चाललं आहे ह्याच्याशी सुद्धा घेणं देणं नाही, नात्यांमधल्या लोकांमध्ये सुद्धा काय चाललं आहे ह्याच्याशी सुद्धा घेणं देणं नाही. तरीसुद्धा आम्ही लोकांना का खटकतो हा मला खूप कधीकधी एवढा मोठा प्रश्न पडतो की एवढं काय आहे की आमचं लोकांना अजिबातच बघवत नाही किंवा अजिबातच म्हणजे लोकांना आमचं हे होत नाही. का बरं असं असं का असावं? हा कधीकधी मी माझ्या देवाला प्रश्न विचारते, मी माझ्या आईसाहेबांना प्रश्न विचारते, आईसाहेब मी आत्ता एवढी मी माझ्या स्वतःमध्ये माझ्या संसारामध्ये बिझी आहे, आमच्या सगळ्या आमच्या कुटुंबामध्ये बिझी आहे, कोणाशी माझं कुठलंही प्रकारचं कॉन्टॅक्ट नाही, तरी लोकांना मी का खटकते ह्याचं मला खरंच कारण सांगा आणि खरंच काय असेल ते मला हे द्या, तुम्ही उत्तर द्या त्या प्रश्नाचं. मी खूप झगडते आईसाहेबांपाशी, खूप बोलते की आईसाहेब मला ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या की मी लोकांना का खटकते किंवा माझे मिस्टरसुद्धा लोकांना का खटकतात. आणि आम्ही खरंच आत्ता सांगायचं झालं तर खरंच कोणाच्या ह्याच्यात म्हणजे कोणाशीच काहीच आमचं हे नाही, तरीसुद्धा असं का होतं आणि असं काय आहे ते लोकांना आमच्यामध्ये म्हणजे आम्ही सुखी राहिलेलं खटकतं का असं मला कदाचित वाटतं. म्हणजे आपण कोणाच्या नादाला लागत नाही, कोणाला बोलत नाही, आपण आपल्या आपल्या नादामध्ये राहतो, हे खटकतं का? मला हा कधी कधी प्रश्न पडतो. आणि म्हणून मी बऱ्याच वेळा माझ्या स्वामींना, माझ्या आईसाहेबांना हा प्रश्न विचारलेला आहे की आमचं लोकांना एवढं का बरं खटकतं, ह्या प्रश्नाचं मला लवकरात लवकर उत्तर द्या. आणि खरंच बघा,
तर हा प्रश्न एकदा मी माझ्या गुरूंनासुद्धा विचार.
करून ज्यावेळेस आपण इथं पोचतो त्यावेळेस मात्र लोकांच्या बघायच्या नजरा त्या खूप वेगळ्या असतात. आणि आणखी मला ह्याच्यातनं खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. ज्यावेळेस आपल्याकडं काहीच नसतं ना त्यावेळेस आपल्याला शून्य किंमत असते. ज्यावेळेस आपल्याकडं सगळं असतं त्यावेळेस प्रत्येकजण थांबवून बोलल, पण ज्यावेळेस आपल्याकडं काहीच नसतं, आपण ज्यावेळेस आयुष्यामध्ये शून्य असतो त्यावेळेस आपल्याला शेजारनं गेलं तरी लोकं बोलत नाहीत, अशी लोकं असतात. आणि आत्ता सध्याच्या काळामध्ये माझ्या मिस्टरांचं सांगते, माझ्या मिस्टरांपाशी ज्यावेळेस काही नव्हतं, आम्ही पुण्यामध्ये होतो, आम्ही सगळं जे आहे ते समर्थ जन्मल्याच्या नंतर सगळं शून्यातनं सगळं निर्माण केलं आणि सगळं शून्यातनं हळूहळू हळूहळू जे आहे ते आम्ही सगळं हे केलं. तर आता माझ्या मिस्टरांना एवढी लोकं आपली जवळची बरं का थांबून बोलतात आणि त्यावेळेस काहीच नव्हतं. माझे मिस्टर शेजारनी चालले ना तरी तीच लोकं बोलतसुद्धा नसायची, म्हणजे एवढी किरकोळ समजायची मला, माझ्या मिस्टरांना दोघांना पण एवढी लोकं किरकोळ समजायची. आपल्याच घरातली असतात, खूप लांबचे नसतात. आणि ज्यावेळेस आता सगळं चांगलं झालेलं आहे, प्रगती झालेली आहे, तर आता तीच प्रगती त्यांना बघवत नाही, असा विषय झालेला आहे. पण कसं आहे, निंदकाचं घर असावं शेजारी, त्याशिवाय आणखीन त्यांनी जेवढं आमच्यावर जळल तेवढी आमची आणखीन जास्त प्रगती होणार आहे आणि तेवढे आमचे दिवस चांगले येणार आहेत. फक्त माझं त्या लोकांना एकच सांगणं आहे, जळा, पण तुमची प्रगती कुठंतरी तुम्ही तुमची प्रगती थांबवून तुम्ही दुसऱ्यांच्या ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागला.
त्याच्याकडं थोडं लक्ष द्या, नाहीतर आयुष्यामध्ये शून्य झाल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही. आणि शून्य ज्यावेळेस होचाल त्यावेळेस तुम्हाला खरं कळेल की आपलं आपण सोडलं काम आणि आपण दुसऱ्यांच्या ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं. आणि अशा लोकांना एकच सांगणं आहे माझं की तुम्ही खूप पराक्रा कष्टाने आम्हाला बरबाद करण्याची ही करून ठेवलेली आहे, पण साक्षात ज्याच्या घरात आईसाहेब आहेत, ज्याच्या घरात साक्षात आईसाहेब आहेत त्याचं कोणीही वाकडं करू शकत नाही आणि कोणीही काही करू शकत नाही. तुम्ही फक्त तुमची ताकद लावा आणि माझ्या आईसाहेब माझी बरोबर ताकद लावते. काय असतं शेवटी देवावर सगळं सोडलेलं आहे. माणसं कितीही काही करू द्या, पण देवाच्या पलीकडे तर कोणाचं काही चालत नाही ना. त्यामुळे लक्षात असू द्या. आणि हा व्हिडिओ खरंच त्यांच्यासाठी होता. तर असं आज उंबऱ्याला लेपन इतकं छान झालं होतं, खरंच खूप सुंदर असं लेपन झालं होतं. पण रांगोळी काढायला टाईमच नव्हता, अगदी वाकडी तिकडी एडी वाकडी रांगोळी काढली ताईंनो आणि देवपूजा करायला घेतली, कारण देवपूजेला सुद्धा खूप उशीर झाला होता आज. आणि खरं तर असं होतं बघा, बऱ्याच वेळा खूप सारी कामाची घाई असली, भरपूर अशी कामं असले की एक अर्धं काम कामाला लेट होतो. जे एक अर्ध्या कामाला महत्त्व दिले की एक अर्धं काम पाठीमागं राहतं, असं होतं. तर आज सगळ्यात अगोदर स्वयंपाक करून घ्यायचं ठरवलं आणि बाकीच्या कामाला बघा किती उशीर झाला. तर असं होतं घरामध्ये एकटे आपण कामाला असलो की कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं हे होतं. तर इकडे आज शुक्रवार आहे, त्यामुळे देवपूजेला खूप वेळही लागतो. परडीची सगळी व्यवस्थित अशी पूजा करून घेतली, देवाच्या देवघरातली पूजा करून घेतली, सगळीकडे रांगोळी, देवपूजा, दरवाजा व्यवस्थित असा पुसून घेतला. त्यानंतर त्याच्यावरती शुभ लाभ स्वस्तिक काढलं, कारण शुक्रवार असला की मग माझी ही सगळी कामं चालतच असतात. गुरुवारी शुक्रवारी चालत असतात. गुरुवारी नाही केलं की शुक्रवारी करत असते. तर असं असतं. देवपूजेकडे छान माझी सुंदर देवपूजा झालेली आहे आणि देवपूजेला आज थोडासा उशीर झालेला आहे, पण काहीच हरकत नाही. जरी उशीर झाला तरी पूजा करायची चुकवायची नाही. आणि आता सगळी देवपूजा झाल्यानंतर सुंदर अशी आरती करून घेत असते मी. नेहमीच तुम्हाला माहिती आहे, रोज मी देवघरातल्या देवाची आरती करत असते. आरती केल्याने काय होते बघा, आपण मंदिरामध्ये सुद्धा बघा ज्यावेळेस आपण आरतीला जातो तर त्यावेळेस किती छान वातावरण झालेलं असतं. आरती ज्यावेळेस आपण आरती करत असतो त्यावेळेस स्वतः साक्षात देव तिथं हजर असतात. त्यामुळे नेहमी आपल्या देवघरात 2 टाईम आरती करावी. त्यामुळे देवाचे सात्विक लहरी ज्या आहेत ना त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. आपल्या घरामध्ये देव जे आहेत ना साक्षात येऊन जातात. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण खूप सुगंधित आणि प्रसन्न वातावरण होतं. त्यामुळे आपल्या आरती असं कशी पण देवपूजा तुमची एडी वाकडी अक्षरशः घरामध्ये तुमच्या घरामध्ये 2 जरी देव असले तर तुम्ही रोज आरती करा, इतकं छान वाटेल ना बघा, खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. आता माझ्या देवघरामध्ये तर सगळे आपले कुलदेव आहेत, स्वामी आहेत, गणपती बाप्पा आहेत, म्हणजे जेवढे सगळे देव आहेत तेवढे बरेच देव जे आहेत ते माझ्या देवघरामध्ये आहेत. त्यामुळे आरती करते. पण बघा तुमच्या घरी फक्त गणपती बाप्पाची मूर्ती असते किंवा काही काहींच्या घरी फक्त स्वामींचीच मूर्ती असते.
तर असे ज्यांच्या घरी फक्त एक दोनच देव आहेत तर त्यांनीसुद्धा तुम्ही करून बघा आरती बघा. ज्यावेळेस आपण आरती करतो ना त्यावेळेस आपले देव आपल्या साक्षात घरामध्ये आलेले असतात. त्यामुळे बघा खूप प्रसन्न वातावरण निर्माण होतं घरामध्ये. त्यामुळे आपल्या देवघरातल्या देवांची रोज नित्यनियमाने दोन्ही टाईम आरती करायची आणि तुम्ही करून बघा, एक महिना तरी कंप्लीट एक महिना जरी केलं ना तर तुम्हाला त्याचे फरक जाणवतील. आता मी नेहमी करते त्यामुळे मला घरामध्ये नेहमी प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. मला माझ्या घराशिवाय माझं मन कुठंच रमत नाही. वर्ष वर्ष मी माझ्या माहेराला जात नाही. 10 किलोमीटर अंतरावर माझं माहेर आहे, तुम्हाला आठवत असेल का? कधीच व्हिडिओमध्ये जिक्रसुद्धा केलेला नाही मी माहेराला जायचा आणि जातही नाही. ह्या वर्षीची त्या वर्षाला दिवाळीलासुद्धा जात नाही मी. माझ्या घरीच आनंदाने दिवाळी साजरी करत असते. मी दिवाळीलासुद्धा माझ्या माहेरला जात नाही आणि यात्रेच्या वेळेस मात्र जात असते. आता यात्रा आहे अष्टमीला, एक रात्र राहून यायचं. पण माझं घरातच, माझ्या घरातच माझं मन रमतं. मला कुठंही बाहेर जाऊ वाटत नाही. आणि बघा, ज्या ज्या व्यक्तींना असं वाटतं की माझं घरच माझं सगळं आहे, माझ्या घराशिवाय मी राहू शकत नाही, मी माझ्या घराशिवाय कुठं जाऊ शकत नाही, ज्या व्यक्तींना वाटतं ना तर बघा त्यांच्या घरामध्ये खरोखरच आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा वास असतो किंवा आपल्या देवी देवतांचा वास असतो. त्यामुळेच त्या व्यक्तीला आपलं घर सोडून कुठं जावं वाटत नाही. आपलं घर म्हणजेच आपलं स्वर्ग असं वाटतं त्यांना. तर मला तसंच वाटतं आणि त्यामुळे मला एक रात्रसुद्धा कुठेही दम निघत नाही. मला माझ्या घरातच राहावं वाटतं आणि माझ्या घरामध्येच मला खूप करमतं. तर असं ताईंनो, इकडे छान अशी माझी मस्त पूजा मांडून झालेली आहे. आज शुक्रवार आहे, तर आज कुलदेवीचे शुक्रवार आहेत माझे चालू. तर पूजा वगैरे मांडली आणि आज पूजा जरा उशिराच मांडली. सकाळी पूजा वगैरे करून घेतल्यानंतर बाकीचे कामं वगैरे सगळं झाल्यानंतर निवांत अशी दुपारी पूजा मांडली आणि संध्याकाळी मांडली तरी चालते, तिन्ही सांजेलासुद्धा मांडली तरी चालते. तर ह्या पूजेच्या डिटेलमध्ये खूप सारे व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला पूजा कशी मांडलेली आहे ती तुम्हाला दाखवलेलं नाही. पण जशी तुम्हाला दिसते प्रॉपर जी पूजा जी आहे मांडलेली ते अशाच पद्धतीनं पूजा मांडायची असते आणि कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती पूजेमध्ये ठेवायची असते. तर असे हे कुलदेवीचे शुक्रवार असतात. 17 शुक्रवारचं व्रत आहे हे. लवकरच आपलं 17 शुक्रवारचे उद्यापनसुद्धा तुमच्याशी शेअर करेन ताईंनो. तर असा होता आजचा खूप सुंदर असा व्हिडिओ. आता पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, पूजा मांडणी झालेली आहे. तर आता नैवेद्याला आंबा आणि केळी ठेवलेली आहे आणि संध्याकाळचा नैवेद्य असतो बघा. मी खीर चपाती असं जे घरामध्ये आपण बनवतो ना आपण उपवास सोडायला, तो सगळा नैवेद्य ताट भरून दाखवत असते देवीला. तर आज बनवणार आहे गव्हाची खीर आणि खीर चपाती नैवेद्य पूर्ण भाजी जे काय आपण वरण भात बनवलेला असतो तो नैवेद्य देवीला ठेवत असते. तर नेहमीप्रमाणे पूजा झाल्यानंतर आरती करून घ्यायची आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर सुद्धा आरती करायची.
देतो दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी करुणा मरणाचे वारी, पारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी चंद्र तनसे न बोलवे काही. राई वाघ पडिता पडलो गवाई, ते तू भक्ता लागी पाव सर्व वाई. जय जय शांताई जय गुरु भवानी माता की जय, आई वैष्णवी माता की जय, आई द्वारका देवी की जय.